व्हॉट्सॲपवर एपीके फाईल पाठवून सेनादलातील तरुणाचा मोबाईल हॅक करून त्यावरून क्रेडिट कार्डच्या माध्यमातून ऑनलाईन मोबाईल खरेदी करून फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा वाघोली पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. तिघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून बारा लाख रुपयांचे पंचेचाळीस मोबाईल जप्त केले आहेत. अस्लम खान, आदिब खान आणि फरहान उनवाला अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. भारतीय सेनादलातील करीमल इस्लाम यांचे क्रेडिट कार्ड हॅक करून त्यावरून एक लाख सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचे मोबाईल फ्लिपकार्टवरून खरेदी करून फसवणूक करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास वाघोली पोलीस ठाण्याचे सायबर पथक करत असताना या मोबाईल फोनची डिलिव्हरी वाघोली केसनंद रोडवरील प्रिन्स मेडिकल येथे झाल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे वाघोली येथील फ्लिपकार्टच्या कार्यालयात जाऊन तपास करता मोबाईल फोनची डिलिव्हरी रिसीव्ह करणाऱ्याचा फोटो पोलिसांना मिळाला. त्या फोटोच्या आधारे वाघोली, केसनंद, बकोरी, खराडी, चंदननगर भागात त्या माणसाचा शोध घेतला असता तो अस्लम खान असून काळूबाई नगरमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी त्याच्या घरी छापा घातला. अस्लम खान व आदिब खान यांना पकडले. हे दोघे क्रेडिट कार्ड हॅक करून फ्लिपकार्टवर मोबाईल खरेदी करत. आदिब खान हा सुरत येथे विमानाने येऊन अस्लम खान याच्या मदतीने खरेदी केलेली मोबाईलची डिलिव्हरी घेऊन ते सुरत येथे फरहान उनवाला याला विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून बारा लाख रुपयांचे पंचेचाळीस मोबाईल जप्त करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक आसाराम शेटे तपास करीत आहेत.